श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे 11 माळी जपाचे महत्त्व सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ महाराज हे एक महान सिद्धयोगी, परमहंस आणि भक्तांच्या संकटावर उतरणारे देव मानले जातात. स्वामींच्या नामस्मरणात अपार शक्ती आहे. त्यांच्या 11 माळी जपाला विशेष आध्यात्मिक व मानसिक महत्त्व आहे. मित्रांनो, हा जप भक्तांना आत्मिक शांती, मनशांती आणि संकटापासून मुक्ती देतो. तर स्वामी भक्तांनो, 11 माळी जप म्हणजे काय? तर माळ म्हणजे 108 नामजपाची मोजणी करणारी माळा. एकदा माळ ओढली की त्याला एक माळ म्हणतात. 11 माळी जप म्हणजे 108 नामाचे 11 वेळा पुनरावर्तन, म्हणजे सुमारे 1188 वेळा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण होय. तर मित्रांनो, हा जप करताना भक्तिभावाने, शांतचित्ताने आणि पूर्ण श्रद्धेने केला जातो. तर मित्रांनो, जपाचे महत्त्व व फायदे मी तुम्हाला सांगते. दररोज 11 माळ जप केल्याने मन स्थिर राहते, विचारांची गोंधळ कमी होते आणि मनाला आत्मिक समाधान मिळते. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही हा जप खूप उपयोगी ठरतो. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ हे अखंड ब्रह्म मानले जातात. संकटसमयी स्वामींच्या नामाचा जप केल्याने अनेक भक्तांना दिलासा मिळाल्याचे अनुभव आहेत. हा जप एक प्रकारे संरक्षण कवचासारखा कार्य करतो. तर मित्रांनो, नियमित स्वामींचे नामजपामुळे व्यक्तीचे विचार शुद्ध होतात, दुर्गुण कमी होतात आणि जीवनात सकारात्मकता वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि आध्यात्मिक प्रगतीस चालना मिळते. तर स्वामी भक्तांनो, विज्ञानाच्या दृष्टीने पाहिल्यास जप केल्याने श्वासोश्वास नियंत्रित राहतो, त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो.
त्यामुळे झोप चांगली लागते आणि मानसिक आरोग्य टिकून राहते. तर स्वामी भक्तांनो, 11 माळ जप हे सद्गुरू स्वामी समर्थ यांच्याशी आत्मिक नाते जोडण्याचे माध्यम ठरते. भक्तांच्या जीवनात गुरुकृपा प्रकट होते आणि आपलं जीवन सुकर होते. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचे जप करताना नित्यनेमाने एका निश्चित वेळेला स्वच्छ मनाने आणि भक्तिभावाने जप करावा. स्वामींचे नियमित 11 माळी जप केल्याने त्याचे पूर्ण फल मिळते. हे साधन सर्वसामान्य व्यक्तीलाही सहज करता येते. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या 11 माळी जप ही केवळ एक आध्यात्मिक साधना नाही, तर एक मानसिक, भावनिक आणि आत्मिक आरोग्य टिकवण्याचे साधन आहे. स्वामी भक्तांच्या जीवनात गुरुकृपा, शांती आणि समाधान घेऊन येतो. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.